मंडळी, हत्येच्या प्रकरणातील आरोपी तुरुंगातून निवडणूक अर्ज भरतात आणि निवडणूक लढवतात, हे चित्र आपण याआधी यूपी बिहारमध्ये बघत होतो. पण शिक्षणाचं माहेरघर समजल्या जाणाऱ्या पुण्यातही आज तेच चित्र पाहायला मिळतंय. तोंडावर काळं कापड बांधलेलं, पोलिसांच्या दोरखंडात जखडलेला, आजूबाजूला पोलिसांचा ताफा, अशा टाईट वातावरणात गुंड सूर्यकांत तानोजी आंदेकर उर्फ बंडू आंदेकर यानं महापालिका निवडणुकीसाठी अर्ज भरलाय. यावेळी त्यांनी व्हिक्टरी साईनही दाखवलंय. नेकी का काम आंदेकर का नाम असं म्हणत बंडू आंदेकरनं थेट अर्ज भरण्यासाठी एंट्री केली आणि याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती बराच व्हायरल होतोय. नातवाच्या खून प्रकरणात न्यायालयीन कोठडीत असलेला गँगस्टार bandu andekar आता थेट निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहे. सत्र न्यायालयानं त्याला निवडणूक लढण्याची परवानगी दिली आहे. मात्र यासाठी न्यायालयानं काय अटी घातल्या आहेत, त्याच्या कुटुंबातील अजून कोणत्या सदस्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि या आंदेकर टोळीचा इतिहास नेमका काय आहे, हे सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, पुणे शहरात गुन्हेगारी क्षेत्रात आंदेकर या कुटुंबाचा रक्तरंजित इतिहास हा 5 दशकांचा असल्याचं म्हटलं जातं. माजी नगरसेवक असलेल्या वनराज आंदेकर यांची गेल्याच वर्षी पुण्यातील नाना पेठेत 4 दुचाकीवरून आलेल्या मारेकऱ्यांनी अवघ्या 10 सेकंदात हत्या केली होती. यांच्या हत्येला त्यांच्या 2 सख्ख्या बहिणी आणि सोबतचा मालमत्तेचा वाद कारणीभूत असल्याचं म्हटलं जातं. वनराज आंदेकर यांच्या त्यांच्या 2 सख्ख्या बहिणी संजीवनी आणि कल्याणी तसंच मेहुणे जयंत आणि गणेश लक्ष्मण कोमकर यांच्यासोबत वाद झाले होते. या हत्येनंतर पोलिसांनी संजीवनी, कल्याणी, मेहुणे जयंत आणि गणेश यांच्यासह सोमनाथ गायकवाड या प्रमुख आरोपीसह एकूण 10 जणांना अटक केली होती. 70च्या दशकात जुन्या कपड्यांच्या बदल्यात भांडी विकण्याचा व्यवसाय आंदेकर कुटुंब करत होतं. यानंतर या कुटुंबानं जुगार, मटका, खंडणी अशा मार्गानं गुन्हेगारी क्षेत्रात प्रवेश केला. बाळकृष्ण आंदेकर यांनीही टोळीला सुरुवात केली. त्यानंतर त्यांचा साथीदार प्रमोद माळवदकर यांना सेपरेट होत दुसरी टोळी सुरू केली. यानंतर पुण्यात आंदेकर आणि माळवदकर असं गँग वॉर सुरू झालं. या टोळीत आंदेकर टोळीनं प्रमोद माळवदकर याच्या वडिलांची 1978 मध्ये हत्या केली. त्यानंतर माळवदकर टोळीनं याचा बदला घेण्यासाठी बाळकृष्ण आंदेकर याची 1984 मध्ये हत्या केली. बाळकृष्ण आंदेकर याच्या हत्येनंतर या टोळीची सगळी सूत्र त्याचा चुलत भाऊ सूर्यकांत आंदेकर याच्याकडे आली. सूर्यकांत आंदेकर याला हत्येच्या खटल्यात जन्मठेप झाली. या टोळी युद्धातून पुण्यात लागोपाठ 6 हत्या झाल्या होत्या. त्यानंतर पुणे पोलिसांनी 1997 मध्ये प्रमोद माळवदकर याला एन्काउंटरमध्ये ठार केलं आणि हे टोळी युद्ध शांत झालं. यानंतर आंदेकर कुटुंबानं राजकारणात पाय पसरायला सुरुवात केली. बाळकृष्ण आंदेकर यांची बहीण वत्सला आंदेकर या 1997 मध्ये नगरसेवक म्हणून निवडून आल्या आणि 1998 मध्ये सुरेश कलमाडी यांच्या पाठिंब्यावर पुण्याच्या महापौर बनल्या. जन्मठेपेच्या शिक्षेवर तुरुंगात गेलेल्या सूर्यकांत आंदेकर यांच्या पत्नी राजश्री आंदेकर या देखील नगरसेविका म्हणून निवडून आल्या. तसंच पुढे आंदेकर कुटुंबातील सदस्य असलेले रमाकांत, गणेश, उदयकांत आणि वनराज हे देखील नगरसेवक म्हणून निवडून आले.
आंदेकर कुटुंबातील सूर्यकांत आणि राजश्री यांचा मुलगा वनराज, मुलगी संजीवनी आणि कल्याणी या बहीण भावांमध्ये मालमत्ता आणि वर्चस्वातून संघर्ष पेटला. त्यातून जयंत कोमकरांनी सोमनाथ गायकवाड यांचा साथीदार निखिल आखाडे याच्यावर सूर्यकांत आंदेकर यांना हल्ला केला. त्यामुळे सूर्यकांत आंदेकर यांच्यावर मोका कायद्यांतर्गत कारवाई करण्यात आली. त्यानंतर राजकीय वर्धास्त असताना सूर्यकांत आंदेकर यांना जामीन मिळाला. त्यामुळे चिडलेल्या जयंत कोमकर आणि सोमनाथ गायकवाड यांनी वनराज आंदेकर यांचा काटा काढला आणि त्यांची हत्या केली. वनराज आंदेकर यांच्या हत्येच्या आरोपाखाली वनराजच्या सख्ख्या बहिणी संजीवनी, कल्याणी आणि मेहुणे जयंत आणि गणेश कोमकर यांना अटक झाली होती. टोळी युद्धातून एकमेकांच्या टोळीतील माणसांचा गेम करताना या कुटुंबातच टोळी युद्ध सुरू झालं होतं. वनराज कोमकर यांच्या हत्येनंतर आंदेकर आणि कोमकर गटामधलं शत्रुत्व वाढलं. या शत्रुत्वातूनच 5 सप्टेंबर 2025 रोजी आयुष कोमकरची हत्या झाली. या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत 15 आरोपींना अटक केली आहे, ज्यामध्ये bandu andekar यांच्या कुटुंबातील 9 सदस्यांचा समावेश आहे. यापैकी 12 जण कोठडीत आहेत, तर लक्ष्मी आंदेकर, सोनाली आंदेकर आणि bandu andekar यांची मुलगी वृंदावनी वाडेकर न्यायालयीन कोठडीत आहेत. मात्र अशातच आता एक धक्कादायक माहिती समोर येते. bandu andekar, लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर हे पुणे महापालिका निवडणूक लढवणार आहेत असं समजतंय. विशेष म्हणजे गणेश कोमकर यांच्या पत्नी कल्याणी कोमकर यांनी शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाकडून तिकिटासाठी मुलाखत घेतली आहे. कल्याणी कोमकर यांना वॉर्ड क्रमांक 23 रविवार पेठ आणि नारायण पेठ इथून निवडणूक लढवायची आहे. त्यांची मुलाखत 19 तारखेला शिवसेना भवनात झाली, जिथं नीलम गोऱ्हे आणि रवींद्र धंगेकर उपस्थित होते. आणि अशातच आता आंदेकर कुटुंबियातल्या तिघांना देखील या निवडणुकीसाठी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे आंदेकर आणि कोमकर यांच्यामध्ये थेट लढत होण्याची शक्यता आहे. पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज भरण्यासाठी bandu andekar जेव्हा बाहेर आला तेव्हा तुरुंगाबाहेर येताना त्याचा चेहरा काळ्या कपड्यानं झाकलेला होता. मात्र व्हॅनमधून उतरताच त्यानं हात वरती करून व्हिक्टरी साईन दाखवला. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जाताना त्यानं जोरदार घोषणा दिल्याचंही पाहायला मिळालं. लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर यांनीही आपला चेहरा स्कार्फनं झाकलेला होता. या संपूर्ण प्रकारामुळे परिसरात मोठी चर्चा सुरू झाली आहे. महत्त्वाचं म्हणजे न्यायालयानं निवडणूक लढवण्याची परवानगी दिली असली तरी लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर यांचे जामीन अर्ज मात्र फेटाळण्यात आले आहेत. त्यामुळे सध्या तिघांनाही न्यायालयीन कोठडीतच राहावं लागतंय. जामीन नाकारला असला तरी निवडणूक लढवण्याचा त्यांचा अधिकार कायम ठेवण्यात आलाय. त्यामुळे आंदेकर कुटुंब ही निवडणूक थेट जेलमधून लढवणार आहे. या कुटुंबानं उमेदवारी अर्ज दाखल केला असला तरी ते कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार आहेत हे अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. त्यांना राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून तिकीट कन्फर्म झालंय की काय अशा चर्चा देखील आता रंगल्या आहेत. न्यायालयानं त्यांना निवडणूक लढवण्याची परवानगी दिली असली तरी देखील या संदर्भात बऱ्याच अटी देखील घातल्या आहेत. कोणतीही मिरवणूक, प्रचार यात्रा, घोषणाबाजी आणि सार्वजनिक भाषणं करू नयेत अशी सक्त ताकीद त्यांना देण्यात आली आहे. मात्र येत्या काळात त्यांचा प्रचार कसा होणार आणि मतदारांचा त्यासाठी काय प्रतिसाद असेल याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. या प्रकरणाबद्दल मंडळी तुमचं नेमकं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.